केला की मी कुठेतरी नाराज आहे तर तेच सांगण्यासाठी आज सगळ्यांना आपल्याला निमंत्रित केलं की मी एक भारतीय जनता पार्टीचा समर्पित कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा आदेश जो आहे तो आदेश मानणारा कार्यकर्ता आहे नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी अद्याप कुठल्याही प्रकारचा आदेश वरिष्ठांच्या मला प्राप्त झालेला नाही त्यामुळं मी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करत राहिल्यामुळं तासगावमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रचार विषयामध्ये दिसलो नाही दुसरं असं आहे की तासगावमधली जी काही स्थानिक प्रचार यंत्रणा निवडणुकीची यंत्रणा आहे यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारचा निरोप प्राप्त झालेला नाही मग तो प्रचार शुभारंभ असेल आणखी कुठली प्रचार फेरी असेल दौरा असेल त्यामुळं माझा ॲबसेल्स त्याच्यामध्ये दिसला याच्यामध्ये असा काही मुद्दा नाही आहे परंतु एक गोष्ट प्रकर्षणच की भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी नेतृत्व हे कुठेतरी तासगाव नगर परिषदेच्या सभागृहामध्ये असावं ही माझी म्हणून त्या ठिकाणी इच्छा होती आणि त्या अनुषंगाने निवडणुकीमध्ये अनेक तडजोडी कराव्या लागतात अनेकांच्या सोबत बसावं लागतं कुठला गट जर सोबत आला तर तो घ्यावा लागतो आपली ताकद वाढवावी लागते आणि मग तुल्यबळ अशा लढती ज्या आहेत त्या कराव्या लागतात सुरुवातीला संजय काकांच्या बरोबर आम्ही चर्चा केली परंतु तिथली चर्चा आमची बिस्कटली आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अजितदादांच्या गटाबरोबर राष्ट्रवादीबरोबर महायुती करण्यासंदर्भात जे मुख्यमंत्री महोदयांचे निर्देश होते त्यासाठी देखील आपण प्रयत्न केला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जे आहे ज्योतिताई अजयकाका पाटील यांना घेऊन आपण एकंदरीत महायुती करावी अशा प्रकारचे निर्देश होते परंतु काही स्थानिक त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी या निर्देशाला पूर्णपणे डावलून भारतीय जनता पार्टीचं स्वतंत्र पॅनल उभारलं हे करत असताना माझे जे काय माझ्यासोबतचे सगळे शिलेदार आहेत तर या सगळ्या शिलेदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं त्यामुळं ऐनवेळेला काही शिलेदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या गटातून उभारावं लागलं काही शिलेदारांना संजय काकांच्या गटातून उभारावं लागलं एक दोन शिलेदार आमचे कमळावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आपल्या राजकारणातल्या भूमिकेची परीक्षा म्हणून मला माझे शिलेदार सध्याला निवडून आणणं गरजेचं आहे त्यामुळं ज्या ज्या गटामध्ये कुठं आणखीन आघाडीमध्ये उमेदवार असतील त्या ठिकाणी ते उमेदवार लढून जिंकून येण्यासाठी मी त्या ठिकाणी आतुनात प्रयत्न करेन ही माझी त्या ठिकाणी राजकीय भूमिका असेल एकंदरीत विषयामध्ये अजून कुठल्याही प्रकारचा आदेश नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये अद्याप कुठलीही भूमिका ती घेतलेली नाही पण जे कमळावरती माझे शिलेदार उभं आहेत त्यांना आम्ही निवडून आणण्यासाठी मेन आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणार संपूर्ण राज्यभरामध्ये शेतकऱ्यांची भूमिका मी मांडत असतो ती देखील मांडत त्या ठिकाणी राहणार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार इथला सक्षम उमेदवार जो आहे अजितदादा पवार गटाचे जे आहेत ज्योतिताई अजय काका पाटील यांच्यासोबत त्या ठिकाणी मी माझी भूमिका घेतलेली आहे या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका काय आहे काय नाही या विषयात कुठली नाही आहे सुरुवातीपासून जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील सांगितलेलं होतं की तुमच्यात सगळ्यांच्यामध्ये एकोपा हवा तुम्ही समन्वय ठेवा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा माडिक यांनी देखील सांगितलं होतं की एकत्रित समन्वयाने आपण पुढे जावा परंतु स्थानिक काही पदाधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीमध्ये द्यावलण्याचा आणि कुठंतरी राजकीय अस्तित्वात संपवण्याचा कुठंतरी एक घाट घातलेला होता तर त्या सगळ्या गोष्टीतून सावध होऊन मी आज माझी भूमिका आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर जाहीर बाबतीमध्ये प्रकारे भूमिका घ्यावी या संदर्भात मला अजून पक्षाच्या माझ्या वरिष्ठांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे आले आदेश आलेले नाही मी पक्षाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे आदेशच जर नसते आले आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांचे निर्देश असतील की या जयका पाटील त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आहेत तर मी मान्य मुख्यमंत्री महोदयांचा शब्द पाळणारा माणूस आहे